खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातो आणि त्यामुळेच पुण्यातील अनेक पूल जे आहेत ते आता पाण्याखाली गेलेले आहेत. भिडे पूल जो आहे तो देखील पाण्याखाली गेला आणि त्यामुळेच भिडे पूल असेल, त्यासोबतच नदीपात्राचा जो परिसर आहे तिथला जो रस्ता आहे तो देखील आता पाण्याखाली गेल्याने इथला रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आला आणि परिणामी आता रस्त्यातले मध्यवस्तीतले जे रस्ते आहेत ते खरं तर वाहतुकीने तुंब भरलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर हा आपण आता झेड ब्रिज पाहतोय. झेड ब्रिज परिसरात देखील रस्ते जे आहेत, झेड ब्रिज जो आहे तो बंद करण्यात आला होता. मात्र शहरातील विविध भागात म्हणजे JM road असेल, त्यासोबतच टिळक रोड असेल, अलका चौक असेल, या सर्व परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात जी आहे ती वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळेच आता ह्या झेड ब्रिज जो आहे तो वाहतुकीसाठी खरं तर टू व्हीलरसाठी खुला करण्यात आलेला आहे. आज सकाळपासून वाहतूकसाठी हा झेड ब्रिज जो आहे तो बंद करण्यात आला होता आणि आता काही वेळापूर्वीच हा झेड ब्रिज जो आहे तो वाहतुकीसाठी थोडा वेळ सुरू करण्यात आलेला आहे. मात्र खरं तर यामध्ये देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं, कारण पालिकेला जेव्हा विचारलं की हा पूल का बंद करण्यात आला तेव्हा पालिकेकडून सांगण्यात आलं होतं की पोलिसांनी इकडे बॅरिगेटिंग केलेलं आहे. त्यासोबतच पोलिसांना विचारल्यावर पोलिसांकडून सांगितलं जात होतं की हे जे बॅरिगेटिंग आहे तर ते पालिकेकडून केलं जातं, एकूणच त्यांच्यामध्ये कुठलाही समन्वय नाहीये किंवा का नेमके हे बॅरिगेट्स लावले असा प्रश्न खरं तर उपस्थित होत होता. मात्र आता पुन्हा एकदा इथली वाहतूक जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. दुचाकींना काही वेळापासून आता सुरुवात केलेली आहे. काही वेळ आणखी दुचाकी ज्या आहेत त्या या परिसरातून ज्या आहेत झेड ब्रिज वरून जे आहेत ते प्रवास करू शकतात. मात्र खरं तर ह्या जे पूल जे आहेत ते बंद असल्यामुळे pune शहरातील विविध रस्त्यांवर वाहतूक कोंडी जी आहे ती निर्माण होतीये. एकूणच आता नेमकी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पालिका आणि प्रशासनाकडून काय प्रयत्न केले जाणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.